नमस्कार, मी Rahul Kulkarni. नगरपालिकांच्या निवडणुकीचे निकाल आले आणि त्या पाठोपाठ बहुधा त्याची जाणीव झाल्यामुळं असेल किंवा ती चर्चा अंतिम टप्प्यात होती आणि निकालमध्येच लागले, ते म्हणजे श्री राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि श्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जागा वाटप त्यांचं निश्चित झालेलं आहे. आणि त्या जागा वाटपानुसार 157 जागा ह्या शिवसेना, 70 जागा मनसे, 70-75 आणि केवळ 15 जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाला ऑफर केल्या. आणि ते साहजिक आहे की त्या 15 जागा एवढीच ताकद राष्ट्रवादी काँग्रेसची तिथं असल्यामुळं त्या जागेवरती त्यांचं जेवढं बळ तेवढं तिथं जागांची निवडणूक होईल. पण असं दिसतं आहे की श्री राज ठाकरे यांना त्यांचा जो काही मागचा परफॉर्मन्स आहे त्याच्या तुलनेनं खूपच अधिकच्या जागा मिळाल्या. आणि अर्थात उद्धव ठाकरे यांचं पण घटलेलं जे राजकीय बळ आहे ते पाहता ह्या बळाच्या वरतीच या निवडणुका होणार होत्या. त्याही 170, हे 70, 75 अशा ज्या काही आहेत त्या आणि 15 असे ते जागा वाटप आहे. सगळ्यात मोठा तिढा काय होता तर जिथे मराठी भाषिक आहेत त्या मराठी भाषिक मतदारांच्या जागेवरती म्हणजे दादर, परळ, लालबाग ह्या भागामध्ये तिथे कोणी कशा जागा लढायच्या आणि तो तिढा काही सुटत नव्हता. तो राजकीय होता, तो तांत्रिक होता, कारण कुठले फॉर्म्युले वापरायचे, 2017चा फॉर्म्युला वापरायचा का 2009चा जेव्हा राज ठाकरे यांचा पक्ष पीकला होता तो वापरायचा, याच्यावर बरीच चर्चा झाली आणि आता अंतिम टप्प्यात हे आलं आहे. आणि त्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये प्रॉबेबली उद्याच संजय राऊत यांच्या माहितीप्रमाणे दोघं बंधू एकत्रित पत्रकार परिषद घेतील आणि त्यानंतर मग ती पत्रकार परिषदेनंतर ते जागा वाटप होईल. हे चांगलं आहे, एकत्रित पत्रकार परिषद होणं म्हणजे हा एक संदेश आहे. या केसमध्ये मला असं दिसतं आहे की राज ठाकरेंनी हा संदेश पाठवला की जागा वाटपाचा जो काही तिढा तुमचा दिसतोय तो लवकरात लवकर मिटवा, कारण उद्या पहिला अर्ज भरायचा आहे. पूर्वीचा राज ठाकरे यांचा अनुभव उद्धव ठाकरे यांच्याबरोबरचा चांगला नाहीये. अर्थात ते पूर्वी झालं ते झालं, पण हे घडलं होतं की जागा वाटपाचा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत फॉर्म भरायची वेळ आली आणि सुरुवातीला जी टाळी राज ठाकरे यांनी काय उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना दिली आणि ते मटेरियलाइज झालं नाही, त्याचं मुख्य कारणच हे होतं की याच्यामध्ये जे जागा वाटप अंतिम क्षणापर्यंत लांबलं आणि शेवटी मनसेला स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली. तो जो एक प्रकारे आपल्याबरोबर विश्वासघात झाला, जो भाग राज ठाकरे यांना भाव होता तो ह्या वेळेला दूर करावा म्हणूनच त्यांनी काल संदेश दिला की जे काही असेल ते जागा वाटप लवकर मिटवा. आज राऊत राज ठाकरे यांच्या भेटीलाही गेले आणि त्यांच्या भेटीनंतर असं दिसतं आहे की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काही प्रश्न मार्गी लागले आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर ह्या जागा वाटपाच्या मुद्द्याला चर्चेला सुरुवात झाली आणि मग राज ठाकरे हे एवढ्या जागा लढणार हे आता स्पष्ट झालं. हे लवकर झाल्यामुळं काय झालं तर एकतर आपल्या मित्रपक्षा म्हणजे ज्यांच्याबरोबर त्यांची स्पर्धा आहे त्याच्यात त्यांनी आघाडी घेतली. कारण जर मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं जागा वाटप वेळेवरती झालं तर त्या जागा वाटपामध्ये असं दिसतं आहे की त्या दोघा बंधूंच्या जागा वाटपाचा तिढा सुटल्यामुळं प्रतिस्पर्ध्यांना आता पुढची चाल खेळावी लागेल. कारण ह्या दोघांनी नेमकं मराठी भाषिक जागा कशा पद्धतीने एकमेकांमध्ये वाटून घेतल्या त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. पहिली दोघा बंधूंनी तर अशा पद्धतीने ते संयुक्त पत्रकार परिषद घेऊन उद्याच अगदी जागा वाटप करणार असतील तर पहिली लढाई जिंकली असं मी म्हणेन, कारण त्यांच्या जागा वाटपातच मुळात तिढा होता. आता ह्याच्या बरोबर एक पॅरलल आणखीन पण गोष्ट घडते आणि ती आहे काँग्रेस पक्षासंदर्भामध्ये. त्यांनी वंचित बहुजन आघाडीला बरोबर घ्यायचं ठरवलंय आणि ती चांगली रणनीती आहे. कारण काँग्रेस पक्षाला हे उशिरा लक्षात आलं की उद्धव ठाकरे यांना बरोबर घेऊन त्यांना काही उपयोग नाही, कारण उद्धव ठाकरे यांची मतं त्यांना मिळत नाहीयेत. त्यांची मतं एकतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जातात किंवा ती भाजपाकडे जात आहेत. जर हिंदुत्व हा मुद्दा असेल आणि भाजप आणि शिवसेना अशी चॉईस दिली तर ती चॉईस त्यांची भाजप आहे. म्हणजे काय तर मतदार उद्धव ठाकरेंचा ह्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या युतीकडे आलाच नाही, उबाठाकडं. तो जो गेला तो सगळाचा सगळा गेला, तो भाजपकडे गेला किंवा उद्धव एकनाथ शिंदे यांच्याकडे गेला. जे राहिलेले आहेत त्या राहिलेल्या मताच्या जोरावरती काँग्रेस काय वाढू शकत नव्हती. उलट काँग्रेसचा जो दलित आणि मुसलमानांचा जो टक्का आहे तो टक्का मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे गेला. कारण अल्पसंख्याक समुदायाच्या मतदारांना काय लागतं तर भाजपला कोण हरवू शकेल असा मतदार त्यांना लागतो आणि तो मतदार उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेला. त्यामुळे काँग्रेसचा स्वतःचा मतदार गेला, तो उद्धवकडे गेला आणि उद्धवचा काही आपल्याकडे येत नाही. त्यामुळे काँग्रेसचा हा दृष्टिकोन बरोबर आहे की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणं टाळलं, राज ठाकरे यांच्याबरोबर जाणं टाळलं आणि आता ते वंचित बहुजन आघाडीला घेऊन बरोबर चालतायत. आजच मला मेसेज आला की वंचित बहुजन आघाडीचे नगरपालिकेमध्ये 5 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. त्याचा तपशील आपल्याकडे येतील तेव्हा आम्ही महाराष्ट्राला सांगू. आणि दलित मताची जी काही 2-3 टक्क्याची बेगमी असते ती कायमस्वरूपी राहते आणि खास करून ती विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये फारशी महत्वाची ठरत नाही. 2-3 टक्क्याने काही निवडणुका जिंकता येत नाहीत. पण स्थानिक पातळीवरती जेव्हा निवडणुका होतात पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदांच्या, नगराध्यक्षपदांच्या, महापौर पदाच्या, तेव्हा ते 2-3% फार महत्वाचे ठरतात. आणि म्हणूनच तुम्ही बघा, वंचित बहुजन आघाडीचा जो काही प्रयोग झाला अकोल्यामध्ये त्याचं यश जिल्हा परिषदेला जितकं चांगलं आलं, अकोला जिल्हा परिषदेला काही प्रमाणात, अमरावती जिल्हा परिषदेमध्ये, ते इतरत्र न येण्याचं कारण मुख्य ते आहे की हे जे 2-3% मतं आहेत ती त्या निवडणुकीमध्ये निर्णायकी ठरतात जिथे मताचा टक्का खूप कमी आहे. म्हणजे त्याचं जी पॉलिटिकल डेमोग्राफी हे कमी आहे, ती कुठे 5,000ची आहे, कुठे 7,000ची आहे, कुठे 20,000ची आहे. मुंबईमध्ये नगरसेवकांचे प्रभाग होणार असल्यामुळं त्या ठिकाणात मात्र ती वेगळी स्थिती असणार आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं जर विचार केला तर त्याने ही चांगली मूव घेतलेली आहे. आता ह्याचा अर्थ उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या बरोबर जाणं हे बरोबर आहे का? माझ्या मते जर राज ठाकरे यांच्या पक्षाचा परफॉर्मन्स बघितला तर तो परफॉर्मन्स काही इतका छान नाहीये की ज्यामुळे आपण असं म्हणू शकू की उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांचा फायदा होईल. उलट उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या स्ट्रक्चरचा फायदा राज ठाकरे यांना होईल. राज ठाकरे उत्तम ओरेटर आहे, त्याबद्दल काही संशयच नाहीये. ते मुद्दे चांगल्या पद्धतीने मांडतात. त्यामुळं उद्धव ठाकरे हे प्रचारात आणि बाकीचं नेपथ्य सगळं निवडणुकीचं हे जर उद्धव ठाकरे यांनी केलं तर ते कॉम्बिनेशन जुळून येऊ शकतं. पण जर मताच्या टक्केवारीमध्ये बघितलं तर मनसेपेक्षा काँग्रेस वॉज अँड सर्टनली खूप चांगला ऑप्शन राहिला असता उद्धव ठाकरे यांच्यासाठी, पण त्यांनी तो आता टाळला आणि ते राज ठाकरे यांच्याबरोबर जात आहेत असं दिसतं आहे. आणि म्हणून या वेळेच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महायुतीतला एक घटक पक्ष म्हणजे मागच्या बाजूनं काहीतरी पर्याय शोधताना दिसतो. म्हणजे जर एकनाथ शिंदे यांचं आणि भाजपचं एकत्रीकरण झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढेल. अर्थात त्याच्या मागं पण एक राजकारण आहे की अल्पसंख्याक समुदायाची जी मतं आहेत ती त्याची मतविभागणी करायची आणि ती अजित पवार यांच्या पक्षाला जावी अशी रचना करायची आणि मग ती पुण्यात पण तसंच करायचं. पिंपरी चिंचवडमध्ये तर त्यांची थेट स्पर्धाच आहे राष्ट्रवादीबरोबर, पण मुंबईमध्ये जाणीवपूर्वक करायचं, कारण मुंबईमध्ये अल्पसंख्याक समुदायाची मतं ही उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ नयेत असा प्रयत्न आहे, जो काही नवमतदार उद्धव ठाकरे यांच्याकडे जोडला गेलाय तो. आणि म्हणूनच सना मलिक किंवा नवाब मलिक यांचं नाव पुढं करून भाजपनं ती युती टाळली आणि अर्थात भाजपनं विधानसभेला पण ते स्टँड घेतले होतेच. हे असं सगळं मुंबईतलं राजकारण आहे. त्यामुळे दोघा बंधूंचं एकत्रित येणं हे लवकरात लवकर आवश्यक होतं, ते झालं त्यांच्या दृष्टीनं. त्याबरोबर काँग्रेसनं काय नवी रणनीती आखली ती तुम्हाला मी सांगितली, कारण आता ह्या निवडणुकीत सगळ्यात जास्त कुणाचं कुठं लक्ष असणार आहे ते मुंबई महापालिकेवर, म्हणून आपलं पण आहे. थांबूया.